आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
हा
आणखी चार तारखेपर्यंत ना थोडं विखुरलेल्या स्वरूपाचं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडत असते बघा.
हा हा किती दिवस आहे ते पावसाचं वातावरण सर?
चार तारखेपर्यंत. चार
बर बर बर.
सर्वदूर नाही पण विखुरलेलं स्वरूप.
हा, विखुरलेल्या स्वरूपात. आणि नंतर थंडीला कधी सुरुवात होणार सर?
पाचला राज्यातला पाऊस कमी होणार आहे.
पाच नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रातला पाऊस कमी आणि थंडीला सुरुवात.
नाही नाही संपूर्ण नाही, तर पाच पासून कमी होईल. सहाला मात्र चांगली थंडी जाणवल आणि सातला मात्र राज्यभर थंडी दिसेल.
सात पासून. बरं, आज काही भागात पाऊस, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस आहे सर पावसात?
आज रात्रीच्याला पडला असेल एखादं, तसं त्या बुलढाणा जिल्ह्यात पाऊस पडेल. शेगाव, बुलढाणा, अकोला,
बरं, आपल्या आणि मराठवाड्यात कसं राहील सर वातावरण?
अकोट. आपल्या इकडे उगं दुपारनंतर समजा विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे, सर्वदूर नाही पडणार.
हा, विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरी पाऊस राहील, हलका हलका पाऊस.
हां, इथं हलका पाऊस, मोठा नाही एकदम असा खूप मोठा असा.
बरं बरं.
चार तारखेपर्यंत असाच राहील आणि पाच पासून क्लिअर होईल.
आणि बरं, आता मग रब्बीची पेरणी, हरभरा हे ते पेरायला हरकत नाही सर शेतकऱ्यांसाठी?
पाच तारखेपर्यंत पेरायला वापसा झाली की करायलाच पाहिजे. पाच तारखेच्या नंतर
हा, म्हणजे एक तर थंडीचं प्रमाण आणि वापसा बी झाली की समजा पेरायलाच पाहिजे.
पेरायलाच पाहिजे. आणि कांद्याचं रोप टाकायला काय हरकत नाही, गहू पेरणी करायला हरकत नाही.
बरं बरं. म्हणजे आता हे पावसाळी वातावरण फक्त पुढील दोन ते तीन दिवस विखुरलेल्या स्वरूपात राहील कुठेतरी.
चार तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात राहील.
हा हा हा
पाचला थोडी थंडी जाणवल, सहाला जास्त होईल आणि सातला मात्र राज्यभर थंडी दिसेल.
राज्यभर थंडी दिसेल.
हो, थंडी, धुकं, दही.
बरं, आता हे आज बी सर धुकं पडलं होतं सकाळी, तुम्ही सांगितलेला अंदाज सांगितला होता ना तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून धुई आणि धुके येतील,
आलतं का?
ते काल बी आलतं आणि आज बी आलतं सकाळी सर.
आता याच्या पुढे आणखीन जास्त जास्त येईल बघा.
बरं, ठीक आहे सर. मग आता पाच ते ते चार तारखेपासून संपूर्ण म्हणजे राज्यात थंडी आणि चार तारखेपर्यंतच विखुरलेला पाऊस राहील, नंतर पावसाची शक्यता कुठेही नाही.